नमस्कार, मी विश्वजित साळुंके Travel Vishwaच्या या भागात आपले स्वागत करत आहे. आज आपण शेणे येथील उदय पाटील यांच्या सेंद्रिय ऊसापासून बनणाऱ्या गुळाच्या घाण्यावर आलेलो आहोत. चला तर मग पाहूयात कसा बनतोय तो गुळ.
नमस्कार, माझं नाव अनिकेत पाटील. आमच्या इथं सेंद्रिय ऊसाचा अ, गुळ तयार कर केला जातो. स्वतःच्या रानात आपण अशा अ, पद्धतीनं मोळी बांधून अ, ऊस आणतो आणि इथं गाळायला घेतो. गाडीवरून येते आपली. अशा पद्धतीनं मोळ्या बांधलेल्या असतात. रानामध्ये आपला ऊस अ, गाळला जातो. पॉवर टिलरवर चालू असतो आपला गाणा. पलीकडच्या बाजूला टाकी आहे. ऊस गाळल्यानंतर या पाईप मधून रस येतो आणि इथं टाकीमध्ये टाकतो. त्याच्यात चिपाट निघतंय. याचा वापर आपण अ, काय गाळ घालण्यासाठी करतो. आपण इकडं खाली रान मोकळं ठेवलंय आपले चिपाड वाळवायसाठी. हे अशा पद्धतीनं पसरून सगळी टाकली जातात चिपाड. आणि इथं नवीन जी चिपाड निघतंय, वल्ल असतंय, ते असं ढीग मारून ठेवतात आणि गडी फ्री झाल्यानंतर गडीच पसरते. याला दिवसातनं किमान तीन ते चार वेळा हे चिपाड हलवतो आपण. हे पट्यारात बाजून आत आणलं जातं इकडे चिपाड. आपण एच टी पीच्या मदतीनं ऊसाचा रस वर घेतो कायलीमध्ये. इथं ट्रॅक्टरवरच एच टी पी फिट केलाय आणि पाईप जोडून कायलीत रस घेतो आपण. इथून आपण चुलवानाला जाळ घालतो. या चिपाडाच जाळण आपण याला वापरतो.
दुसरं काय वापरलं तर?
अं, दुसरं काय वापरलं तर आपल्याला जाळ कमी जास्त करायला येत नाही. कायलीत जाळ कमी जास्त करून मळी काढायला लागते. त्यामुळे आपण चिपाडाच जाळण वापरतो जास्त करून. हे पीएच मीटर आहे. ह्याच्यातनं आपण ऊसाचा रसाचा पीएच मोजतो. अं, साधारणतः गुळ व्यवस्थित तयार व्हायला अं, सहा पीएच लागतो. आता आपला पाच आहे. मग अं, आता एक अं, शंभर ग्रॅम चुना घालून आपण अं, रसाचा पीएच वाढवणार.
तो चुना शंभर ग्रॅम केला आपण, तो रसात भिजवायचा आणि पातळ करून त्यातच वतायचा कायलीत. त्याच्यामुळे आपल्या गुळाची कणी पण नॉर्मल राहते. देशी भेंडीचं पाणी आहे, ते आपण सकाळी तयार केलंय. याच्यात असे चेचून तार धरेपर्यंत भिजवतो आणि तार धरायला लागलं की आपलं पाणी तयार होतं. याच्यामुळे मळी निघायला मदत होती. आता हे पाणी पण टाकतो आपण. ते पाणी असं कायलीत टाकलं जातं. इथं आपल्याला मळी काढणार आहे आता. इथं अशी मळी फुटली की काढतो आपण. हे मळी आपण ऊसाचा रसातली जी घाण असते त्याला इथं मळी म्हणतात, ती काढतात अशी. मळी आपण शेतातच वापरतो खत म्हणून. आता काय घागऱ्याला आल्या. घागरा म्हणजे आपले कायल वर आल्यानंतर जे बुडबुड येऊन फुटते ते वर, त्याला घागरा म्हणतात. आता हे याची शिजण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्या. आता हे कायल थोडे वर आल्या, त्यानंतर कायल आता खाली बसेल तशी काकवी निघणार आहे याची. आता गुळ तयार करण्याची प्रोसेस सुरू आहे. आपण आता तेल टाकलंय, एरंडेल तेल. त्याला तेल टाकल्यामुळे गुळाला फोडणी बसते असं, आणि सगळं मिक्स करून घेतो व्यवस्थित. आता इथं आपण गोळी धरणार आहे. पातेल्यात पाणी घेतलंय आपण साधं.
पाण्यात थोडासा गूळ टाकून कायली मारतात गोळी करून, त्याच्यानंतर कळतं गूळ तयार झालाय का नाही. हे असं वाजलं की कळतं. आपण कायल ओप्याकडे घेतोय आपण, अशी कायल उभा राहते. कायल इकडे घेतल्यानंतर बोच काढून या ओप्यात घेतलं जातं गुळ. असा आपला गुळ खाली घेतला जातो ओप्यात. आता आपण गाळून घेतो. इथं आपण सगळा गुळ मिक्स करतो खाली घेतलेला. आपल्याला इथं कणी कशी आहे ती ह्याच्यावर कळतं, तार कशी धरतय त्याच्यावर. इथं आपण आठ ग्रॅमच्या वड्या काढतोय छोट्या. जास्त झाले. तर गम्यांनी तेल लावायचं चाललंय. इथं आपण फडक तेलात भिजवून गम्याला असं पूर्ण तेल लावून घेतो.
त्याच्यामुळे गुळ पडताना व्यवस्थित ढेप पडते. हे पूर्ण तेल लावून घेतले आपण. असं प्रत्येक गम्याला घेऊन लावून घ्यायचं तेल. आता हे आपण गुळ भरतोय गम्यामध्ये. एक किलोचं गम आहे हे. सिलिकॉन प्लास्टिक मध्ये येते गम. याला आपण तेल लावून घेतलंय आधी. हे असं फुल भरलं पाहिजे. इथं आपण गुळ वाळवायला ड्रायर तयार केले. गुराळाव तयार झालेला गुळ आपण कॅरेट मार्फत इथं घेऊन येतो ड्रायर पाशी. बाहेरच्या पेक्षा डबल हीट इथं आत तयार होते. इथं आपण साधारणतः एक ते दीड दिवस गुळ वाळवतो, म्हणजे त्यातलं मॉइश्चर बऱ्यापैकी निघतं आणि गुळ खराब होण्याचे चान्सेस कमी होतात. श्रिंक बॅग म्हणून पेपर मिळतो, तो आणून पिशवी तयार करून घेतली आपण. ते बॅग घालून आपण सील करतो हीटगनच्या मदतीनं. हे हीटगन सील होतं पूर्ण. तर आपण लेबल लावतो आपलं, असं लेबल लागतं आपलं. हे ढेप आता बॉक्स मध्ये पॅक करतो. आणि आपण बॉक्स अठरा किलोचा बॉक्स तयार करतो आणि हे पाठवतो, आपण पार्सल करतो. आपण इथं काकवी भरतो बॉटलमध्ये.
आपण काय काकवी पण आपण तयार करतो. ते अशा पद्धतीने भरली जाते बॉटलमध्ये. हे टोपण सील करतो आपण आणि लेबल लावतो. हे अशी आपली काकवीची बॉटल आहे. आपण मसाला गुळ पण तयार करतो. त्यात सुंठ, वेलची, जायफळ आणि बडीशेप असते आणि त्यात तूप पण असतंय. आपल्या गुराचा टाइम सकाळी नऊ वाजता चालू होतं आणि संध्याकाळी सात साडेसात पर्यंत असतंय जवळजवळ चालू.
चालू कधी होतो वर्षात?
अं, वर्षातला आपण दसऱ्याला आपण चालू करतो, पाऊस बंद झाला की, आणि अं, जवळजवळ एप्रिल मे पर्यंत आपलं गुऱ्हाळ चालू असतंय. आपला स्वतःचा ऊस गाळतो आपण.
तोपर्यंत ऊस निघत तोपर्यंत.
हा, जोपर्यंत ऊस संपत नाही तोपर्यंत आपलं चालू असतंय. अं, तीन एकर आपला ऊस असतोय अं, दरवर्षी.
आणि माल कुठं कुठं पाठवतो?
माल आपला अं, पुणे, मुंबई आणि कराडला असतोय आपला माल.